Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावल्याने आटपाडी तालुक्यात पुन्हा खळबळ उडाली आहे. पडळकरवाडी येथे ऐंशी वर्षीय वृद्धेसोबत जबरी चोरीची घटना समोर आली आहे. या चोरी प्रकरणात सुमारे एक तोळे सोन्याचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. या गंभीर प्रकारानंतर आटपाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी येथे ऐंशी वर्षीय वृद्धेला चोरट्यांनी लुटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या खळबळजनक प्रकारात अज्ञात दोघा चोरट्यांनी वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र लंपास केले आहे. या घटनेत सुमारे एक तोळे सोन्याचा ऐवज चोरट्यांनी पळवून नेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा ते बाराच्या सुमारास पडळकरवाडी येथील शंकर पडळकर यांची पत्नी जेवण करून घराच्या पुढील ओट्यावर झोपल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्यांनी ऐंशी वर्षीय वृद्ध महिला पडळकर यांच्यावर अचानक हल्ला चढवला. या वृद्धेच्या गळ्यातील एक तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरटे पसार झाले. या घटनेनंतर आटपाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला असून या चोरट्यांचा शोध सुरू आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.